सर्व माहेरवाशिणी निघालेले आहेत गौर आणण्यासाठी. स्नेहा ताई आहे, आई, मामी, अस्मिता बघा पाठी ते घेऊन चालले. ह्या समोरच्या घरातून पण येत आहेत, आत्या येत आहेत, नंतर मामी येत आहेत.
हो.
घाला चप्पल.
झालं आधीच बसला या. हो मी घेतल्यात गवर गवर काय घ्यायची?
जा ना एक दिवस बिन चपल.
पाठीमागनं सर्व माहेरवाशिणी आणि मुली येत आहेत गवर आणण्यासाठी चालले आहेत सर्व. हे बघा सर्व चाललेले आहेत.
साक्षी सकाळीच गेली कुठेतरी, म्हणजे ती काल बोलली होती, काहीतरी सांगितलं होती गावामध्ये.
प्रत्येक माहेरवाशिणीच्या चेहऱ्यावरती एक आनंद आहे वेगळ्याच प्रकारचा आणि सर्व चाललेले आहेत एकदम. आणि मामी तर एकदम उत्साहामध्ये आहेत बघा.
समोर ग ग ग ग ग ग ग भात फसावला आमचा, लयच फसावला. कापाय लवकरच होईल.
हो मामा, मामी बोलावं गाणं कुठला तरी, रोयना पाहिजे होती.
कसला म्हणायचा, कसला म्हणायचा गाणा,
हा आता गवर आणताना तुम्ही काय बोलता तो गाणं बोला, बोला कुठला तो, कसला पण
कसला? ए
गणपतीचा बोला. मग
गणपतीचा पण आहे.
मग कुठला बोलताय
तू पण ना आताच्या पोरीमध्ये इंग्लिश गाणी म्हणतात आम्हाला.
ना? आपल्याला मराठी गाणी पाहिजेत, इंग्लिश नको.
हे गाणं म्हणा ग म्हणा,
तुम्ही म्हणा पुढून आम्ही पाठून
ए म्हणा म्हणा गाणी.
आम्हाला नाही येत ना, मला आला असता म्हणजे विसरला, आता डोक्यात नाही राहिलं माझ्या.
म्हणतो. शेतातल्या यायला बोलवा.
हा ती आली असती, म्हटली असती, ती म्हटली असती, माझ्या डोक्यात नाही राहत ग गाणी म्हणता.
मामीला गाणी येतात पण त्यांच्या डोक्यात राहत नाहीत. <laughs>
इथं नाही मांग तिथं पुढं पण नाही
तुला गाय घेऊ द्या.
आले होते,
बोलत होतो. कुठे इकडे?
गेले कुठे तो सार्थक ना बालू?
सर्वजण आलेले आहेत. ज्या ठिकाणी गौरी घेतली जाते त्या ठिकाणी प्रत्येक जण येत आहे.
रांगोळी काढायचं, नंतर रांगोळी घालायची, ते तिरडे उभे करायचे,
आता रांग आणि आता ते तिरडे उभे केले त्यांनी,
आणि त्याचं पूजन करायचं.
नंतर रांगोळी घालून त्याची पूजा पूजन करणार.
रांगोळी पण ठेवला पाहिजे त्यांच्यात.
तशी तांबे
भरून आणू.
डोला निघू ना.
इकडला.
होय
नवी काही
पाच कडे दे देतो. तरी म्हटलं एवढ्या घेऊ नको.
नंतर मांडा थोडं
आता माहेर रोशनी एकमेकीला हे करतायत, टिळा लावतायत.
हो हो, तुम्ही तुमचं लावून घ्या. घ्या एक खोलं तिथं घ्या. हे टाकायला हा दाखवला काय दिसतंय आणि
हा.
काय काय इथे इथे इथे.
ए, या,
इथे गौरी पूजन झाल्यानंतर मग महिला एकमेकांना टिळा लावतात. हम्म. आता ह्या काकी पहिला गवर घेऊन आल्यावरती आणि नंतर तर वहिनी आहेत पाठीमागे.
उलटी घेतली काय? ए, उलटी घेतली, फिरव.
आता वहिनी गवर घेऊन वरती येत आहेत.
अशी फिरव, अशी. हा.
आता वहिनी गवर घेऊन आलेल्या आहेत वरती. वहिनींच्या पाठी मामी आल्या, साहिलची मम्मी. आता अस्मिता येते गवर घेऊन. आता अस्मिता आली गवर घेऊन. आता सर्व महिला गवर घेऊन घरी चाललेल्या आहेत. हा, आता गवर घेऊन सर्व चाललेले आहेत. हा, प्रत्येकीने गवर डोक्यावरती घेतलेले आहे ना, सर्व पुढे पुढे चालले आहेत घरच्या दिशेने. माहेर वसनी गौरीला घेऊन येत आहेत आता.
आता वहिनी वहिनींची आता गवर घेऊन वहिनीच्या घरी आता जातील. जागडे वहिनी, जावा वहिनी, चला.
थांब ग तिथं.
हम्म. तिथे थांबवा. हां, वहिनी आता ग गवर घेऊन चाललेले आहेत घरी आणि त्यांचे पाय वगैरे धुतील.
का गं, बरं नाही पाऊस आहे.
काय बाई, काय वाटतंय? चिवला कुठे ठेवली?
जा बाय, धूप आहे माझं पाहिलं चांगलं.
चिव कुठे राहिली?
हम्म.
हो, साडी नाही गेलं.
वहिनी गेलेले आहेत आता गवर घेऊन घरामध्ये. चला आता पुढे आपण बघू मग. आता अस्मिताई हे करते ना आई, मामी आता हे आरती ओवाळतात. आरतीच ओवाळणार ना आता?
तुला पण लावू? थांब थांब बाय. आपण पावडर लावूया, आपण रेडी होऊ.
अजून टेकली ना.
नाही.
ती छत्री कोणची रे?
आता कुठे जायचं तू सांगायचं ना. मग ती सत्रे कुठं कुठं ठेवला नाही ते विचार.
हो, नाही जाते सगळे. तुला कोण सांगते सगळे जाते.
चला.
अगं पाच जणी तुम्ही कुठे गेले या पोरी?
अगं या काय आतमध्ये शिरल्या का पाठी?
अस्मिता आली आतमध्ये गवर घेऊन.
कुठे जायचं? मी तिथं देवाशी ने नंदिताई ना माझ्या पाठीमागं. सांग कुठे न्यायचं दाखव.
देवाशी ने माल्या दाखव,
पहिल्यांदाच तिथं दुसऱ्या.
माला देवाशी दाखव, माला दाखव.
हा नेले दाखवतो.
तुळशी पण नेतात ना? हा कुठं ठेवू ग?
अशा रीतीने अस्मिताने गवर आणलेली आहे घरी.
ए.